राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे ना सकाळी सकाळी पुन्हा एकदा बाहेर एकदम जबरदस्त असा पाऊस आहे. आपण जाणारच आहेत फिरायला, आपण भात लागवड केलेली आहे तिकडं. बरं, कशी पावसाची परिस्थिती आहे ना ते पाय जाणार आहेत आणि रानात फिरायला जाणार आहेत, किती पाऊस आहे हे पण या व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवणारच आहे. पण आता सकाळी सकाळी आपला चालाय तोपर्यंत चिया पाणी. तो पहा मित्रांनो, आता चिया चालाय आमचा. आधी ते एकदम सकाळ उठतोय, मस्त खेळतोय तो पहा. रामदाची झाली आंघोळ, कारण आता त्याला शाळेत जायला लागेल. मग चला आता शिया घेणार आहेत आपण आणि मग आपण रानात जाणार आहेत फिरायला. या मित्रांनो चिया पियाला मस्तपैकी आता आपण गरम गरम चिया पिऊन घेऊ. आमच्या गावाकडला काळा चिया आणि बाहेर जाम पाऊस चालाय. मग आता चिया बिया पिऊन घेऊ आणि मग जाऊ फिरायला. तर चला मित्रांनो, आपला आता मस्तपैकी चिया पाणी झालाय आणि आपण निघालोय रानामध्ये. आता इकडे ह्या रस्त्यानं चालू आहे ना आपण. आता मागच्या वेळा पहा एका व्हिडिओमध्ये वरईची लागवड मी दाखवली होती आपल्याला. तर ही वरई, हे पहा ही वरई लावली आणि त्या दिवशी या वरईमध्ये फक्त चिखल होता, असा पाणी काही साचला नव्हता. पण आज सकाळी सकाळी भरपूरच पाऊस असल्यामुळं मग ह्या पहा पाणी साचलं या वरईमध्ये. या खालच्या वावरामध्ये वरई लावली पहा, त्याच्यात भरपूरच पाणी साचलं आहे पहा. हे पहा भरपूर पाणी साचलं आहे मित्रांनो. आणि इकडं वरई लावले. आता मागच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का वरई हे काय पीक आहे, याच्यापासून काय होत आहे तयार. तर मित्रांनो याच्यापासून आहे ना भगर, आता उपवासासाठी भगर भरपूरच बाजारामध्ये महाग भेटते, मग ती भगर तयार होते या वरईपासून. आता बऱ्याच मित्रांनी कमेंटही केली होती का पावसामुळे ह्या पिकांवर काही परिणाम होतोय का नाही. तर मित्रांनो या पावसाळ्याच्या पिकात पावसामुळं याच्यावर काही परिणाम नाही होत, वरई भात यांच्यावर काहीच परिणाम नाही होत मित्रांनो. हे पहा आता कितीही पाणी साचलंय ना तरी काय याच्यावर परिणाम नाही होणार मित्रांनो. तर अशी ही वरई इथं आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती लावताना. चला आता आपल्याली आपण भाता लावल्यात ना तिकडे काय परिस्थिती आहे ना ती पाहायची आपल्याली. आणि ह्या पहा मित्रांनो, समोर जे हिरोगार वावर दिसतंय ना याच्यामध्ये धवळ पेरलाय. आता धवळ म्हणजे ना मित्रांनो तो भाताचाच प्रकार आहे. त्याची साळ आहे ना काळी राहते आणि आतमध्ये तांदूळ लाल राहतोय, एकदम असा आयुर्वेदिक राहतोय तो. तो ह्यो पेरलाय. आता याला कसं दाणं येतात ना, कशा प्रकारचं याचं दाणं राहतात ना ते मी आपल्याली ज्या टायमाला याला दाणं येतील ना त्या टायमाला मी दाखवणारच आहे मित्रांनो. हा पहा हा धवळ एकदम आयुर्वेदिक मित्रांनो. पहिला डोका दुखायला लागला ना मग याची पेज, याचा भात, लसणाची चटणी ह्या खायची, मग डोका राहून जायचा. आता ह्या आमच्या गावरान भागात केला जात आहे, पण याचा पण प्रमाण आता कमी झाला मित्रांनो. एकदम आयुर्वेदिक भात राहतोय हा, फारच म्हणजे तुरळक प्रमाणात भेटत आहे.
तर हा दवळ आहे मित्रांनो या वावरामध्ये. हा पहा, हा पेरलाय, ज्या वेळेला पाऊस सुरू झाला ना त्यावेळेस पेरलाय. आणि आता आपण चालू आहे खाली पहा, खालच्या साईडला अर्धा वावर भाताचा लावेल आहे आणि अर्धा लावायचा राहिले. चिखल दिसतोय पहा खाली, म्हणजे पाणी दिसतंय तिकडं. तर आपण आता तिकडं चालू आहे. आता तिकडे ना त्या कडाला ना एक इरणा दिसतंय पहा. काही व्हिडिओमध्ये मी म्हणलो होतो का पहिली इरणी राहायची, तर त्या इरणा कसा राहत आहे ना ते पण ह्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. चला आता आपण जाऊ त्या भाता का तिकडे इरणा दिसतंय पहा असा कडाला, त्या इरणा पण मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करतो ह्या व्हिडिओमध्ये. चला आपण जाऊ आता तिकडं. तर ह्या पहा दोस्तांनो, ह्या भात आहे ना अर्धा वावर लावलाय आणि इकडं थोडाच राहिला आता कोपऱ्याला. तर मी आपल्याला सांगितलं होतं का आपल्याला आमच्या गावरान पद्धतीनं इरणी मोठ्या प्रमाणात होती पहिली, पण आता त्या पुढं चालल्या ती. मग त्या इरणा पहा आता आमचा मित्र आहे काळू दुटे, तो लावा आला त्याचा वावर या, तर त्यांना इरणा घेतला. ह्या पहा, ह्या इरणा असा राहत्या बांबूंच्या काड्यापासून बनेल राहत आहे. ह्या पहा ह्या बांबूंच्या काड्या म्हणजे येळूच्या मित्रांनो. ह्या पहा, आणि त्याच्यावरून कागद शिवेल राहत आहे, असा कागद बिगद मस्तपैकी असा बांधेल राहतो. ह्या पहा एकदम थंडी नाही वाजत, काहीच नाही ना. हा डोके घेऊन दाखव. ह्या पहा असा डोके घ्यायचा मित्रांनो त्या, एकदम किती तुफान पाऊस असला ना तर भेवच नाही त्याला, एकदम मस्तपैकी मित्रांनो. ह्या पहा. आणि मग आम्ही थोडी राहिले का आवणी झाली, आवणी झाली तुमची, तर मग आम्ही त्या आणि त्या आल्यात आता ह्या वावर लावायला इकडं. तर मग चला मित्रांनो, आता त्यांच्याही कामात डिस्टर्ब नाही करायचं आपण. आपण मस्तपैकी आता जाणार खाली जुऱ्याला आपली वावर लावल्यात, बघू आता भातांची काय परिस्थिती आहे तिकडं.
आणि त्या कोपऱ्याला भाताचा रोप होता, त्याने त्या खणला होता. आणि हे मूठ पा, जसं वरायचं मूठ मी दाखवलं होतं ना तसंच भाताचं राहतात. मग हे मूठ पांगवायचं काम चालू आहे आता, त्या भात लावणार आहे ती. तर हे पा असा गाळ करेल राहत आहे आणि असा लावायचा आहे पा अंदाजीच. हे पा पटापट पटापट आमच्या माणसांची लय प्रॅक्टिस राहते हे लावायची. जसं कांदा लावतात ना, पण मग कांदा कसा आवटी लावतात ती असा रेषा पाडून खुरप्याना, पण हे डायरेक्ट गाळामध्ये लावायला लागतं आहे पा. आणि काय कांदा असं पाणी सोडून नाही लावतात ती, पण तशाच पद्धतीनं कांदा एवढाच काय एक एक लावायला लागत आहे काडी. याच्या अशा चिमटीच्या पंचवीस वीस पंचवीस दहा पाच अशा काड्या लावायच्या जशा लागतील तशा. ही बा अशी भात लावणी.
हे पहा मित्रांनो, सकाळी सकाळी ना एवढा पाऊस होता ना तर पाठीमागं पहा धबधबा दिसतात, एकदम असं वसांडून वाहत ती. आणि वरच्या वावरात भात लागवड चालेल ते पण मी आपल्याला दाखवला. आणि आता इथे पण आमचीच वावर आहे ती आणि जुऱ्याला पण आहे ते, आपण तिकडे चालू आहे. आता तिकडली काय परिस्थिती आहे ना हे पाहणार आपण. तर चला आता आपण चालू आहे जुऱ्यामध्ये आपल्या वावरांकडे लावल्यात तिकडं.
हे पहा दोस्तांनो, सकाळी सकाळी पक्का पाऊस होता, त्याच्यामुळं मग आता जाम धबधबा वाहत हे पहा. आणि आता थोडासा कसा आहे ऊन पडला, आता पाऊस थोडासा उघडलाय. आणि तिकडं समोर आहे पहा कसं धबधबा असं वाहत ती. आणि ह्या आपलीच वावर आहे ती पूर्ण इकडून भात लागवड झाली हे पहा. म्हणजे जवळजवळ आता आपली भात लागवड उरकलीच. आणि काही वावर आहेत ना आपली त्या जुऱ्याला त्या पहा तिकडं, मग तिकडं चालू आहे आता पावसामुळं त्या बुडवल्यात का काय आपण लावल्यात ना त्या पण पाय चालू आता काही उघडीच दिसतात, सगळी काही बुडेल नाही दिसती. आणि ह्या पहा इकडे एक वावर केला छोटासा, त्या मागच्याच पावसामुळे ना त्या फुटून गेला मित्रांनो, त्या पूर्ण त्याची नुकसान झाली. तर आता निसर्ग आहे मित्रांनो, शेवटी आता फुटतुटी होतच राहते. तर चला आता आपण चालू आहे जुऱ्यामध्ये मित्रांनो, तिकडे खालच्या साईडला त्या जंगलातून त्या साईडला जायला लागला आपल्याला. पण इकडून मैदानात जाऊ आपण, आता जंगलातून काय आपण जाणार नाही, कारण इकडूनही वाटे. आणि आता थोडासा ऊन पडतोय म्हणजे पाऊस उघडतोय, सकाळ आणि संध्याकाळ जास्त पाऊस राहतोय. आता आमच्या इकडली भात लागवड ना जवळजवळ आहे ना मित्रांनो ऐंशी ते नव्वद टक्के झालेच कमीत कमी. आता जे मोठं मोठं जुरं आहेत ना, मोठमोठी वावरा त्याच राहिल्यात फक्त गरीब आता. आणि त्या साईडला पेरला होता भात आणि इकडं ही भात लावलाय मित्रांनो. आणि वातावरण तर मित्रांनो एकदमच भारी राहतं, हे तर मी आपल्याला दाखवला प्रत्येक व्हिडिओ मध्ये दाखवतो आता, कारण वातावरणच एवढं भारी आहे ना, अजूनही यापुढे एकदम भारी वातावरण तयार होणार आहे मित्रांनो. ह्या पहा जाम पाणीच पाणी मित्रांनो, ह्या पहा पक्का पाणी, इकडे पाणी आणि इकडे पाणी मित्रांनो. ह्याही भाताली पाणी जात आहे ह्या जुऱ्याचा, आणि इकडं पण पहा ह्या साईडला इकडं पण ह्याच पाणी जात आहे, म्हणजे भरपूरच पाणी आहे पहा, खळखळून असा वाहत आहे. आणि ह्या भात आपली पहिलीच लावल्यात ना त्या मस्तपैकी अशी हिरवीगार झाल्या त्या पहा. आणि पावसामुळं पुरामुळं ह्या मग ह्या अशी वावरं आपण तयार करेल ना त्या फुटून जात्या ती, मग फुटली का भरपूर नुकसान होते मित्रांनो. मग त्याच्यात भातही लावता येत नाही, आता त्या खाली मग फुटून पक्की भरती जाते ती पहा वा, मग तिकडे भात नाही लावता येत. तर चालूच आहे नुकसान आहे, निसर्ग आहे मित्रांनो, शेवटी निसर्ग राजे, त्याच्या पुढं काय आपला चालत नाही. आणि मागच्या काही व्हिडिओमध्ये ना आमच्या बऱ्याच मित्रांनी कमेंट केली होती का भात लागवडचा व्हिडिओ बनवा, पण मित्रांनो मै भात लागवड चालू होती ना त्या टायमाला पक्का पाऊस चालू होता, मग व्हिडिओच नाही बनवता आला. मग आजच्या व्हिडिओमध्ये काय ना मी एक छोटीशी झलक दाखवली आपल्याला, अशा पद्धतीनं भात लागवड करतात. आणि अजूनही काही भात लागवडी बाकी आहे ती, जर योग आला ना तर भात लागवडचा व्हिडिओ मी त्यावेळेला आपल्याला दाखवील.
आणि ही पहा समोर ही आपली भात लागवड. आता ह्या रोपही राहिला थोडासा, पण ते आता त्या रोपही ना उपटून आणि मग तिथे भात लावायला लागणार आहे. आणि एकदम अशी लाईनीमध्ये भात लावायला दिसतंय पहा आपल्याला दोरीमध्ये एकदम मित्रांनो, म्हणजे ती जपानी पद्धत दोरीमध्ये भात लावलाय आपण पहा सरळ रेषेमध्ये. त्याला ना चुडो खत घालायला लागतो किंवा गोळी खत घालायला लागतो मित्रांनो. हे पहा ही अशी एकदम सरळ रेषेमध्ये. आता बराच पाऊस असल्यामुळे ना बराचसा वावरामध्ये पाणी साचलं आहे पहा. आणि जुरत मोकारच खळखळून वास सुटत आहे पहा. वावराच्या सांडियात ना एकदम ओसांडून वाहत्यात. आणि आता पाऊस वसरल्यामुळं थोड्याशा कमी पडल्या ती. आणि जर जास्त पाऊस जर सुरू झाला ना मित्रांनो तर मग ह्या भात आहेत ना, ह्या पहा ह्या लावलेल्या भाता ह्या पूर्ण म्हणजे अशी बुडून जाते ती खाली पाण्यामध्ये. पण ह्या पिकाला ना मित्रांनो काहीच होत नाही भाता पाण्याना, कारण किती पाण्यात बुडेल ना, कारण ह्या पावसातला पाण्यातलंच पीक आहे मित्रांनो. जितका पाणी असेल ना तितका चांगला राहत आहे, फक्त जास्त दिवस बुडून राहील ना मग त्याचे नुकसान होऊ शकते. हे पहा असं शेंडा उघडा असला ना त्याला काहीच होत नाही मित्रांनो. पक्का पाणी हे पहा एकदम असं सांड धबधबा सांडी वाटत पाणी झालं हे पहा. आणि ह्या आपली अशा पद्धतीनं ही दोरीत लागवड आहे आपली. ती आता ज्या टायमाला असं भात म्हणजे एकदम असा चांगला उभा राहील ना तर तरी त्या टायमाला एकदम दोरी सरळ दिसेल. तर चला खाल्ल्या वावरांची काय परिस्थिती आहे ना तिकडे जाऊ. आता आपल्याला या जंगलामधून जायला लागणार आहे, या पाण्यातूनच ते अंग जायला लागत आहे. आणि जास्त पाणी असेल ना मित्रांनो मग येडाने जायला ना अक्षरशः जमतच नाही, पक्का असा लाट राहते वाहते. तर ते अंगा आपण जाऊ. आणि या पावसामुळं कसं होतं मित्रांनो, काही चुड आहेत ना भाताचं उठून जातात ती. एकदा त्या भात असा चांगला जीवन गेला ना मग नाही चूड उठती. पण आता त्या नुकताच लावले, आता काल परवा दिवशी लावले ना, मग त्याच्यामुळे ते जास्त पाऊस आला तर मग ते उठूनही जाऊ शकतात थोडं. हे पहा मित्रांनो, हे पण एकदम असा लाईनीत भात लावले जपानी पद्धत, आणि मध्ये अशी फट राहते. ही एक आधुनिक पद्धत आहे. हे नाही ना मित्रांनो काय होत आहे, हा चुड आहे ना हा एकदम फुगतोय असा, फक्त याला खत व्यवस्थित द्यावं लागतोय, गोळी खत म्हणा किंवा युरिया सुपला चांगला द्यावा लागतोय. हे पहा एकदम अशा दोरीमध्ये असे म्हणजे ती दोरीच लावून ह्या भाताला येतोय आपण. म्हणजे ही पहिल्यांदाच केलं मी, आता अजूनपर्यंत नव्हती केली, पण आज ह्या या टायमाला या वर्षी पहिल्यांदाच केल्या ती. सगळीच आपण भात आहेत ना अशीच लावली ती. आपण जे आता इकडे फिरत चालू ना ह्या आपल्या वावरांच्या वरच्या साईडला इकडे एक मशरूमचा प्रकार भेटतोय. म्हणजे जास्त पाऊस असला ना तर मशरूम उतरते, म्हणजे सतरा त्या वेगळ्याच प्रकारचे राहतात. त्या कशी जर भेटली तर मी आपल्याला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर चला आता आपण चालू इकडं त्या सतरा पाहत म्हणजे ती मशरूम पाहत पाहत अशी लाल राहते ती दरवर्षी इथं भेटते आम्हाला मित्रांनो. तर मित्रांनो हे पहा आपल्याला दिसल्यात इथं.
एकदम अशी लाल लाल राहते मित्रांनो. ही पण वेगळ्याच प्रकारची राहते. हे पहा, तीन उतरल्यात मित्रांनो. हे पहा, इकडे तीन आहे ती. हे पहा, ही एक आहे, आ, एकदम वरून अशी लाल राहते. हे पहा, एकदम अशी लाल मस्त भाजी होते मित्रांनो याची, आणि रस्सा पण एकदम भारी होतोय. आता दुसऱ्या दोन आहेत ते पण आपण काढून घेऊ. हे पहा, इकडे आहेत त्या दोन. हे पहा, मातीतून उगवणारे मित्रांनो. हे पहा, आता बऱ्याच काही मित्रांनी मागच्या व्हिडिओमध्ये आपल्याला कमेंट केली होती का हा काय प्रकार राहतोय. तर मित्रांनो ही एक जमिनीतून उगवणारी भाजी राहते मशरूमची. बाजारामध्ये भरपूरच महाग राहते, पण नशिबानं आपल्याला या निसर्गाच्या सानिध्यात ती भेटते. तर मस्तपैकी आपल्याला तीन भेटल्यात. याची मस्त अशी भाजी होईल मित्रांनो. हे पहा, पण चांगली आहे का कशी आहे हे आपण पण चौकशी करून घेणार आहेत एकदम. हे पहा, एकदमच मस्त आहे मित्रांनो. तर चला आता हे आपण आहे ना आपल्याला तीन भेटल्यात मित्रांनो ह्या. हे पहा, या मशरूमची शेती पण केली जाते, पण ही मशरूम वेगळी आहे मित्रांनो. हे पहा, ही लाल आहे अशी, हिचा दांडा पण लाल आहे. मी मागच्या काही व्हिडिओमध्ये आपल्याला दाखवलं होतं ना, ती जरा वेगळी होती आणि ही वेगळी आहे मित्रांनो. हे पहा आपली, आणि दरवर्षी इथं ह्या बाबडीखाली आहे ना ती मशरूम उतरते मित्रांनो. हे पहा, दरवर्षी ह्या जागेत उतरते. मग आता तिचा काही, आता हिला काही बी बीर काहीच नाही राहत मित्रांनो, बियाणं काहीच राहत नाही. पण ती कशा पद्धतीनं उतरते, आता तिला काय पोषक द्रव्य इथं भेटत ते माहीत नाही मित्रांनो आपल्याला. पण चला आता मस्त भेटतात आपल्याला तीन, मस्त आपण याची भाजी करून मस्तपैकी. हे पहा, तर हा एक मशरूमचा आमच्या निसर्गामध्ये भेटणारा एक अनमोल असा प्रकार आहे मित्रांनो. चला आता आपण मस्तपैकी ही घरी घेऊन जाऊ.
आणि मित्रांनो सकाळी सकाळी भरपूर असा पाऊस होता, मग त्याच्यामुळं म्हणलं आपण आताच एक दोन दिवस झाला भाता लावल्यात ना, मग चिया घेऊन आपण आलतो फिरायला झुऱ्याला आपल्या भातांक. पण त्या पाण्यात बुडाली नाही, काय नाही, काहीच नुकसान नाही झाली, एकदम व्यवस्थित आहे सगळा. आणि आता आपण जाऊ घराक. तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा छोटासा व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो तर सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.